नमस्कार, महाराष्ट्र मीडिया प्रतिनिधी गोपाल खिराडे. तापमानवाढीला सुरुवात झाली असून यावेळी आगामी काळात नगर परिषद पाणीपुरवठा विभागाच्या दुर्लक्षतेपायी मंगरुळपीर शहरातील नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागेल असे म्हणणे वावगे ठरणार नाही. मागील 15-20 दिवसापासून महात्मा ज्योतिबा फुले परिसरात मुख्य रस्त्यावर असणाऱ्या पाणी पुरवठा जलवाहिनी संलग्न वालमधून सतत पाणी वाहत राहिले. यामुळे मोठ्या प्रमाणावर पाण्याचा अपव्यय होत आहे. नगर परिषदकडून पुरवठा केला जातो म्हणजेच पिण्यास योग्य पाण्याची मोठ्या प्रमाणावर नासाडी होत आहे. यामुळे नागरिकात देखील प्रचंड नाराजीचा सूर उठत आहे. संभाव्य पाणीटंचाईच्या दृष्टीने विविध माध्यमातून शासन प्रयत्नशील असून या धर्तीवर विविध उपाययोजना, पाण्याची बचत या संदर्भात वेळोवेळी आवाहन व सूचना देखील प्रसारित करत आहे. परंतु मंगरुळपीर नगर परिषद या बाबतीत अनभिज्ञ आहे असे म्हणणे साहसिक ठरणार नाही. 2 ते 3 आठवड्यापासून पाण्याचा अपव्यय होऊन या संदर्भात नागरिकांनी सुद्धा या बाबीकडे कानाडोळा केल्यामुळे पाणी पुरवठा विभागाच्या कार्यक्षमतेवर देखील प्रश्नचिन्ह उमटत आहे. सद्यस्थितीत मंगरुळपीर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या मोतसावंगा प्रकल्पामध्ये केवळ 33% एवढा जलसाठा उपलब्ध असून मागील काही वर्षाच्या तुलनेत जवळपास एक महिना आधीच ही स्थिती आली. जाणकारांच्या मते पुढील काळामध्ये जसजसे तापमान वाढत जाईल तसतसे पाण्याचा साठा झपाट्याने कमी होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे भूगर्भजल असतासुद्धा सरासरीपेक्षा त्याचाही स्तर खालावत जात आहे. सद्यस्थितीत मंगरुळपीर शहरात नळाव्यतिरिक्त जलस्रोत म्हणून हातपंप हा एक पर्याय आहे. प्राप्त माहितीनुसार शहरात एकूण 179 हातपंप असून या संदर्भात महाराष्ट्र मीडियाच्या टीमने विविध भागातील माहिती घेतली असता उपलब्ध हातपंपापैकी निम्म्यापेक्षा अधिक पूर्णपणे मागील 1 ते 1.5 वर्षापासून नादुरुस्त आहे, तर 30 ते 40 पंप पूर्णतः निरुपयोगी आहे. अशातच जलवाहिनी फुटणे, वालमधून पाणी वाहत राहणे यामुळे पाण्याचा प्रचंड प्रमाणावर अपव्यय होत असून याची दखल वेळीच नगरपालिकेकडून घेतली जात नाही. परिणामी येणाऱ्या उन्हाळ्यात याचा परिणाम नागरिकांना जलसंकटाचा सामना करूनच बघावा लागणार आहे, अशी शंका घेण्यास वाव आहे. शिवाय नगर परिषदेकडे अधिकृत नळ जोडणीविषयी कुठलेही प्रारूप अथवा धोरण निश्चित नसल्याचा फायदा घेत मागील अनेक काळापासून अवैध कनेक्शनची संख्या ही भरपूर प्रमाणावर वाढलेली आहे. हे एक सुद्धा प्रश्नचिन्हच आहे. वास्तविक नगर परिषदेकडे नोंदणीकृत नळ जोडणीधारक म्हणजे नियमित पाणीपट्टी कराचा भरणा करणाऱ्यांची संख्या 2000 आहे. परंतु हात मिळवणी करून जोडले गेलेले अवैध नळ व त्यांची संख्या देखील वैध.